श्री स्वामी समर्थ. गुरुपौर्णिमेनिमित्त आजपासूनच जर का तुम्हाला खूप सेवा करण्याची इच्छा असेल, अजिबात वेळ मिळत नसेल किंवा गुरुचरित्र पारायण करण्याची इच्छा असेल, स्वामीचरित्र सारामृत या पोथीचं पारायण करण्याची इच्छा असेल आणि जर का तुम्हाला कामामुळे अजिबात सेवा करायला वेळ नसेल तर अगदी तुम्ही आजपासून ज्या दिवशी तुम्ही हा व्हिडिओ बघाल त्या दिवसापासून तुम्ही फक्त हे दोन अध्याय गुरुपौर्णिमेपर्यंत वाचायला सुरुवात करा. तुमच्या घरात खूप अडचणी असतील, वाद होत असतील, कामाचे कामाच्या अडचणी असतील, नोकरीत अडचणी असतील, व्यवसाय धंदा यात अडचणी असतील, घरात पटत नसेल, घरात वाद होत असतील तर तुम्हाला हे दोन अध्याय गुरुपौर्णिमेपर्यंत वाचायचे आहे. हे अध्याय तुम्ही रोज वाचू शकतात, रोजच्या नित्यसेवेत देखील वाचू शकतात. यामुळे तुमच्या अडचणी ह्या दूर होणार आहे, घरातील अडचणी वाद हे देखील दूर होणार आहे. तुम्हाला गुरुचरित्र पारायण जरी करायला शक्य नसेल तरी तुम्ही त्याऐवजी गुरुचरित्र या ग्रंथातील चौदावा अध्याय आणि अठरावा अध्याय या दोन अध्यायांचं रोज वाचन तुम्ही करू शकतात. तुमची देवपूजा झाल्यानंतर तुम्ही या अध्यायाचं वाचन करू शकतात. यासाठी तुम्हाला वेगळे नियम पाळण्याची गरज नाहीये. तुम्ही तुमच्या रोजच्या नित्यसेवेत या सेवा करू शकतात. नॉनव्हेज खाऊन सेवा तुम्हाला करता येणार नाही किंवा घरात नॉनव्हेज बनवलेलं असेल त्यावेळेस तुम्हाला या अध्यायांचं पठण करता येणार नाही. तुम्हाला अध्याय चौदावा आणि अध्याय अठरावा या दोन अध्यायांची सेपरेट छोटी पुस्तकं मिळतील, तुम्ही ती पुस्तकं आणू शकतात. तुम्हाला गुरुचरित्र ग्रंथाला हात लावण्याची गरज नाही, तुम्ही ती छोटी पुस्तकं आणू शकतात आणि ते तुम्ही वाचन करू शकतात. तुम्हाला जर का काही अडचणी असतील तर तुम्ही संकल्प सोडून देखील हे अध्याय तुम्ही पठण करू शकतात. तुम्ही आजपासून गुरुपौर्णिमेपर्यंत संकल्प एकवीस दिवसांसाठी करू शकतात किंवा ही सेवा तुम्ही अकरा दिवसांची करू शकतात किंवा ही सेवा तुम्ही तुमच्या यथाशक्तीने जसं तुम्हाला शक्य होईल तशी तुम्ही ही सेवा करू शकतात. या सेवेने देखील आपल्याला गुरुचरित्र पारायण करण्या इतकेच फळ प्राप्त होते. जरी तुमच्याकडे गुरुचरित्र पारायण करायला वेळ नसेल, इतर सेवा करायला वेळ नसेल तरी देखील तुम्ही ही अति उच्च कोटीची सेवा तुमच्या रोजच्या सेवेत किंवा एकवीस दिवसांपर्यंत आवर्जून करू शकतात. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. धन्यवाद.